नमस्कार, G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी G news चॅनलला सबस्क्राईब करा.
आता मोठ्या शहरात जाण्याची गरजच नाही, कारण कोणतंही लोखंडी मेटल कटिंग सोपं झालंय. कोणताही लोखंडी पत्रा कट करणं, डिझाईन करणं यासाठी कर्जत तालुक्यातील पिंपळवाडी या ठिकाणी कंपनीत अत्याधुनिक अशी लेझर कट हे कट करून मिळेल. चला तर मग एक वेळ अवश्य भेट द्या प्रेस्टिन पीक टेक्नॉलॉजी या कंपनीला. ठिकाण पिंपळवाडी, तालुका कर्जत, जिल्हा अहमदनगर. संपर्क अठ्याहत्तर आठशे ऐंशी पंचावन्न पाचशे छत्तीस.
बस डेपोच्या उद्घाटनाच्या निमित्तानं महाराष्ट्र राज्याचे माजी परिवहन मंत्री परब साहेब, आदरणीय आपले आमदार, मला तर वाटतं आपले आमदार म्हणण्यापेक्षा कर्जत जामखेडचे कुटुंब प्रमुख म्हणलं तरी काही वावगं ठरणार नाही असं या ठिकाणी मला वाटतं. कारण या ठिकाणी कुटुंब प्रमुख म्हणायचं म्हटलं तर त्यात वावगं का नाही असं मी या ठिकाणी सांगतो. त्याचं कारण एक आहे की फक्त रोहितदादाच आपल्यासाठी झटत नाहीत, ते आपल्या कर्जत जामखेडचं भलं वाईट चांगलं बघण्यासाठी, चांगलं करण्यासाठी त्यांचे आईसाहेब अहोरात्र झटतायत, त्यांचे वडील राजेंद्र दादा झटतायत. म्हणून आपल्या कर्जत जामखेडला त्यांनी एक कुटुंब मानलंय आणि कुटुंबाप्रमाणे ते या ठिकाणी काळजी काळजी आपल्या मतदारसंघाची घेत आहेत. मित्रांनो, या ठिकाणी मला सांगावंसं वाटतं, गेल्या पंचवीस वर्ष भाजपाची सत्ता होती, त्याच्यामध्ये पाच वर्ष मंत्रीपद होतं बऱ्याच खात्याचं. गेल्या पंचवीस वर्षाचा होणारा विकास आणि पाच वर्षाचा पाच वर्षामध्ये आदरणीय रोहितदादांनी केलेला विकास, पाच वर्षामध्ये सुद्धा त्यांना मिळालेलं काम करायला तसं पाहिलं तर ते एक वर्ष, बाकीचा काही कोरोनाचा काळ झाला, काही परत सरकार अनावधानाने गेलं. मग ह्याच्यामध्ये जर आपण आज विचार केला तर पंचवीस वर्षामध्ये सुद्धा चार साडेचार हजार कोटी निधी ह्या कर्जत जामखेडमध्ये आला नाही, तो या पाच वर्षात रोहितदादांच्या माध्यमातून आला. म्हणून मी नेहमी या ठिकाणी सांगतोय, शिक्षणाच्या बाबतीमध्ये सुद्धा विचार करण्याची गोष्ट आहे. कित्येक शाळांना स्वच्छतागृह दिलेत, कित्येकांना वह्या पुस्तकं पुरवलेत. मला वाटतं जवळपास या कर्जत जामखेडमधली बारामतीला शिकायला मुलं थोडक्यात दत्तक घेतल्यासारखी मुलं त्यांनी घेतलेत. पाचशे ते सातशे विद्यार्थी विद्यार्थिनी आज बारामती मध्ये आपल्या शिकतात. हे करत असताना त्यांनी बारामतीला ऍडमिशन देत असताना कधी जात बघितली नाही, तो माळी समाजाचा आहे का, तो धनगर समाजाचा आहे का, तो मुस्लिम समाजाचा आहे का, असं पाहिलं नाही. त्यांनी या ठिकाणी आज मुलांच्या ज्या हाल अपेक्षा पाहिल्या की मुलांना लांबून दूर दूरून पायी यायला लागते, त्यावेळेस त्यांनी या ठिकाणी चौदा हजार सायकलीचं कर्जत जामखेडमध्ये वाटप केलं.
त्यावेळेस सुद्धा मित्रांनो या ठिकाणी रोहितदादांनी बघितलं नाही की हा कोणत्या जातीचा आहे, कोणत्या धर्माचा आहे, कोणत्या पक्षाचा आहे, हे न पाहता त्या ठिकाणी मुलांना विद्यार्थ्यांना त्यांनी मदत केली. आरोग्याच्या बाबतीमध्ये सुद्धा पाहिजे म्हणलं तर त्या ठिकाणी त्यांनी कधी जात धर्म कोणत्या पक्षाचा माणूस असं कधी पाहिलेलं नाही. परवाचं उदाहरण सांगतो मी, इथं माळे गल्ली आहे, माळे गल्ली शेजारीच आहे. या ठिकाणी माझ्याच मित्र परिवारातील एक लहान मुलगा, साधारणतः वीस वर्ष वय होतं परब साहेब त्याचं, वीस वर्ष वय होतं. सुरुवातीला कॅन्सरच्या वेळेस मी त्याला भरपूर मदत केली दादांनी, आणि आत्ता सुद्धा परत निमोनिया झाला. निमोनिया झाल्यानंतर परिस्थिती एकदम हालाकीची. त्याचे वडील अक्षरशः रोजंदारीवर कामाला जाते, आई इथं काकडीच्या कापड दुकानामध्ये काम करते. अशी परिस्थिती असताना रोहित दादांनी त्या ठिकाणी दोन दिवसापूर्वी अंत्यविधी झाला, तिसरा दिवस आहे दादा. दुर्दैवाने तो मुलगा आपल्या हाती नाही लागला, परंतु तीन लाख दहा हजार रुपये बिल झालं होतं. मला पुण्यातून फोन आला, म्हणले आप्पा असं असं झालंय, तीन लाख दहा हजार रुपये बिल झालंय, ऐंशी हजार रुपये मेडिकलचं बिल आहे. म्हणलं आणि पैसे तर काही द्यायला नाहीत, काय करायचं बघा. तर मी दादांना फोन लावला, दादांनी फोन घेतला. दादा म्हणले संतोष आप्पा काय परिस्थिती आता नेमकी? म्हणलं असं असं बिल झालंय, असा असा विषय झालाय. दादा म्हणले एक दहा मिनिट थांबा, मी तुम्हाला कॉल करतो. दादांचा दहा पंधरा पंधरा मिनिटांनी फोन आला आणि म्हणले तुम्ही किती पैसे भरू शकता त्यांना विचारा. मी म्हणलं दादा त्यांच्याकडे पैसेच नाहीत, भरायचे झाले तर एक पाच पन्नास हजार रुपये भरू शकतील. तर दादांनी तिथून मला सांगितलं की जे बिल झालंय त्याच्या पंच्याऐंशी टक्के बिल मी मी देतो, बाकीचं बिल तुम्ही भरा. म्हणजे पंधरा टक्क्यांनी फक्त पंचेचाळीस हजार रुपये बिल त्या ठिकाणी भरलं त्या कुटुंबाने. एवढंच नव्हे तर पुन्हा पंधरा मिनिटांनी अर्धा तासांनी फोन आला की आप्पा ने न्यायची त्या मुलाला न्यायची व्यवस्था काय आहे कर्जतकडे? म्हणलं आम्ही एक ॲम्ब्युलन्स केली, तिचं भाडं किती म्हटले? म्हणलं पाच हजार रुपये ठरवले, कमी पैशात दिले. त्या ठिकाणी अक्षरशः म्हणजे कुतूहलाचा विषय, मी त्या पार्टीचा आहे, दादांच्या जवळच आहे म्हणून सांगत नाही, हे आत्ता घडलेलं ताजं उदाहरण आहे. अक्षरशः ॲम्ब्युलन्स पोहोचते ना पोहोचते कुठं नाही तर तोपर्यंत रोहित दादाचा कोऑर्डिनेटर ती पाच हजार रुपये घेऊन त्या ठिकाणी उभा होता ॲम्ब्युलन्सवाल्याचे द्यायला. अहो या माणसांनी अजून काय करायला पाहिजे आपल्यासाठी? मग ह्यांना त्याच्यामुळेच मी म्हणतोय की कर्जत जामखेडचे आमदार नाही, हे कुटुंब प्रमुखच आहेत.